ऐकावे ते नवलच, विहीर चोरी गेल्याने गोभणीचा शेतकरी वैतागला. प्रशासनाची निष्क्रियता चव्हाट्यावर. अनेक प्रकारच्या चोऱ्या झाल्याचं आपण अनुभवले आणि पाहिले सुद्धा, परंतु रिसोड तालुक्यातील गोभणी येथील शेतकऱ्यांच्या शेतातील विहीर चोरीस गेल्याने ऐकावे ते नवलच याप्रमाणे आश्चर्य व्यक्त केलं जात असून संबंधित प्रशासनाची निष्क्रियता चव्हाट्यावर आली आहे. रिसोड तालुक्यातील गोभणी येथील शेतकरी सतीश देशमुख यांच्या शेतातील विहीर चोरीला गेल्याचा प्रकार समोर आल्याने शेतकऱ्यांसह प्रशासनात एकच खळबळ उडाली आहे. प्रशासनातील निष्क्रियता व भ्रष्ट कारभाराचा हा वाखाणण्यासारखा सर्वोत्तम नमुना असून याकडे प्रशासकीय अधिकाऱ्यांचा कानाडोळा होत असल्याने शेतकऱ्यांमध्ये चर्चेचा विषय बनलाय. मिळालेल्या माहितीनुसार गोभणी येथील शेतकरी सतीश पंजाबराव देशमुख यांनी 2013मध्ये भगवान सखाराम चव्हाण राहणार गोभणी यांच्याकडून 63 आर शेत जमीन विकत घेतली. यानंतर त्यांनी सदर शेतीमध्ये शासकीय योजनेतून सिंचन विहिरीचा लाभ मिळवण्याकरता ग्रामपंचायतीकडे शासकीय नियमानुसार कागदपत्राची सर्व पूर्तता करून रीतसर अर्ज केला. मात्र सदर शेतीमध्ये यापूर्वीच रोहयो सिंचन विहीर योजनेअंतर्गत लाभ घेतला असल्याचं सांगण्यात आले. त्यामुळे सतीश देशमुख यांनी या प्रकरणाची सखोल चौकशी करून कागदपत्रे मिळवून अंतर्गत सर्व माहिती घेतली असता रोहयो सिंचन विहीर धडक कार्यक्रमाअंतर्गत 15 मे 2009 रोजी प्रशासकीय मंजुरात आदेश क्रमांक रोहयो/शा अ/प्र क/9/2009 नुसार लाभ घेतला. त्यावर तत्कालीन तहसीलदार रोहयो यांची स्वाक्षरी तसेच उपअभियंता लघुसिंचन उपविभाग जिल्हा परिषद वाशिम यांची सदर कामाची एमबीचा अवलोकन केलं असता 1 लाख रुपये मान्यता रक्कम ही भगवान सखाराम चव्हाण या लाभार्थीच्या नावे असून त्याचे नाव सदर रक्कम अदा केल्याचं दर्शवण्यात आले असले तरी प्रत्यक्षात मात्र विहिरीचे खोदकामच केलं नसल्याचं उघड झालंय. विशेष म्हणजे विहीर मंजुरीपासून ते खोदकाम बांधकामापर्यंतचे विहिरीच्या जागेचा आदेश, आराखडा, कार्यारंभ देयके, आकस्मिक खर्चाचे बिल, विहीर पूर्ण झाल्याचं प्रमाणपत्र आदी कागदपत्र मिळून आले. परंतु प्रत्यक्षात सदर शेतात मात्र विहिरीचे खोदकामच झाले नसल्याने शेतकरी हवालदिल झाला असून प्रशासनाच्या निष्क्रियतेमुळे त्रस्त झाला आहे. या प्रकारामुळे एकतर 2009 ते 2011 या कालावधीत कोट्यावधी रुपयाचा संबंधित विभागात भ्रष्टाचार झाला असावा किंवा खोदकाम केलेली विहीर चोरीस गेली असल्याचा संशय व्यक्त केला जात आहे. याबाबत शेतकरी सतीश देशमुख यांनी जिल्हाधिकाऱ्यांकडे रीतसर तक्रार केली असून या संदर्भात काय निर्णय होतो याकडे जिल्हावासियांचं लक्ष लागलंय. संबंधित प्रशासन सखोल चौकशी करून निर्णय देईलच, परंतु शेतकऱ्याच्या शेतातील विहीर चोरीस जातेच कशी? शेती एकाच्या नावावर आणि रोजगार हमी योजनेअंतर्गत विहीर दुसरीच्या नावावर मंजूर होतेच कशी? यांच्यासह अनेक प्रश्नांचा उलगडा होणं गरजेचं आहे. उदयवार्ता न्यूज रिपोर्टर केशव गरकळ, रिसोड, वाशिम.
खंबा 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 येते, खंबा येते.
मी सतीश पंजाबराव देशमुख. आम्ही या शेतामध्ये हे शेत विकत घेतलं 2013मध्ये. 2013मध्ये घेतलं असता सातबारावरती विहीर आहे, कागदोपत्री विहीर आहे, पण विहीर हा साक्षातमध्ये शेतामध्ये विहीर नाही आहे. ही अधिकाऱ्यांनी कागदोपत्री विहीर दाखवलेली आहे 2009मध्ये, 9000 ते 11पर्यंत त्या विहिरीचं काम केलेलं दाखवलेलं आहे कागदावरती आणि तो निधी चक्क अधिकाऱ्यांनी कागदावरतीच लाटलेला आहे. साक्ष तात्पुरती विहीर शेतामध्ये तर नाहीच आहे. ही यांनी कागदापत्रीच खाल्लेली आहे.